कर्जत तालुका हा पर्यटन तालुका झाला आहे. शनिवार रविवार या विकेंडच्या दिवशी मोठ्या प्रमाणात पर्यटक आणि फार्म हाऊस मालक येत असतात. विकेंडमध्ये मुंबईकर सातत्याने कर्जतमध्ये त्यांची ये जा असते. त्यामुळे गेल्या अनेक वर्षांपासून ट्रॅफिकने कर्जतचे नागरिक खूप त्रस्त होते. अनेक रुग्णांना सुद्धा रुग्णालयात वेळेवर पोहोचता येत नव्हते. वाहन चालक यांच्या सततच्या तक्रारींचा विचार करून कर्जत शहर बचाव समितीने कर्जत नगर परिषदेला निवेदन दिले होते. सदर निवेदनाची कर्जत प्रशासनाने तसेच कर्जत पोलीस स्टेशन यांनी तातडीने दखल घेऊन सिग्नल सिस्टीम बसवण्याबाबत तत्परता दाखवून त्याची निविदा काढली होती. कर्जत चारफाटा येथे सिग्नल यंत्रणा बसवून तयार होती. कर्जत शहर बचाव समितीने ही मागणी अनेक महिने लावून धरली होती आणि या मागणीला यश आल्याने समितीचे प्रमुख ॲडव्होकेट कैलास मोरे हे आग्रही होते. आज सायंकाळपासून कर्जत चारफाटा येथे सिग्नल यंत्रणा सुरू झाली असून कर्जत पोलीस आता नियम मोडणाऱ्या वाहन चालक यांच्यावर सहज कारवाई करू शकणार आहेत. मात्र सिग्नल यंत्रणा सुरू झाल्याने आता चारफाटा येथील वाहतूक कोंडीची समस्या कमी होणार आहे. चारफाटा येथे आता चार ठिकाणी दिशा यांनी येणारे वाहने यांना नियंत्रणात आणली जाणार आहेत. चारफाटा येथे सिग्नल बसवले असल्याने वाहतूक कोंडी ही समस्या कमी होण्यास मदत होईल असा विश्वास ॲडव्होकेट कैलास मोरे यांनी व्यक्त केला. कर्जत लाईव्हसाठी महेश भगत, नेरळ.